देशात गेल्या दशकभरात खादी उत्पादन आणि विक्रीत लक्षणीय वाढ झाली असून खादीच्या प्रचार आणि प्रसारासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी सांगितलं आहे. गांधी जयंतीनिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित खादी ग्रामोद्योग आयोगाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. देशातील हजारो कुटुंबांनी त्यांच्या कुटुंबात कोणत्याही परदेशी वस्तूंचा वापर न करण्याचा संकल्प केला आहे. लाखो दुकानदारांनी त्यांच्या दुकानात परदेशी वस्तू न विकण्याचा संकल्प सोडला आहे. देशातील जनतेनं ही स्वदेशी उत्पादनं वापराची मोहीम यशस्वी करावी असं आवाहन अमित शहा यांनी यावेळी केलं. प्रत्येक कुटुंबानं दरवर्षी किमान 5000 रुपयांची खादी खरेदी करावी असं ते म्हणाले. जेव्हा या वस्तू खरेदी केल्या जातात तेव्हा एखाद्यासाठी रोजगार निर्माण होतो आणि हजारो गरीब लोकांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण होतो अशी जाणीवही त्यांनी यावेळी करून दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आज 100व्या विजयादशमी.